नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत प्रसिद्ध अभिनेता विजय आंदळकर यांच्याविषयी माहिती. विजय आंदळकर हा मराठी TV show आणि चित्रपटांमध्ये जास्त सक्रिय असलेला अभिनेता आहे. 2015मध्ये रणवीर सिंग आणि दीपिका पादुकोण, प्रियंका चोपडा यांच्यासोबत बाजीराव मस्तानी नावाच्या संजय लीला भन्साली चित्रपटाच्या रूपात त्याची मोठी भूमिका होती. 2016मध्ये 702 दीक्षित नावाचा त्याचा पहिला मराठी चित्रपट आला. झी मराठीच्या लग्नाची वाईफ वेडिंगची बायको या शोमुळे विजय घराघरात नावारूपाला आला. सध्या तो स्टार प्रवाहाच्या पिंकीचा विजय असो या शोमध्ये मुख्य भूमिकेत आहे. विजय आंदळकर लवकरच दुसऱ्यांदा बोहल्यावर चढणार आहे. अभिनेत्री रुपाली झनकारसोबत नुकताच विजयचा साखरपुडा झाला. रुपालीने सोशल मीडियावर साखरपुड्याचे फोटो शेअर केले. हे फोटो शेअर करत तिने "पहली ही नजर में कुछ हम कुछ तुम हो जाते हैं यूं गुम, नैनों से बरसे रिमझिम रिमझिम हम पे प्यार का सावन, शर्म थोड़ी थोड़ी हमको आए तो नजर झुक जाए, सितम थोड़ा थोड़ा हम में शौक हवा भी कर पाए" असे कॅप्शन दिले. विजयची भावी पत्नी रुपाली झनकार ही देखील अभिनेत्री आहे. तिने झी मराठीवरील लग्नाची वाईफ वेडिंगची बायको या मालिकेत काजल ही मुख्य व्यक्तिरेखा साकारली होती. याच मालिकेत विजयसुद्धा मुख्य भूमिकेत होता. या मालिकेच्या सेटवरच विजय आणि रुपाली यांचे सूत जुळले आणि आता हे दोघं लवकरच लग्नाच्या रेशीमगाठीत अडकणार आहेत. विजय रुपालीसोबत दुसरे लग्न करतोय. त्याचे पहिले लग्न 2017मध्ये अभिनेत्री पूजा पुरंदरेसोबत झाले होते. मात्र कमी कालावधीतच दोघांनी आपले मार्ग विभक्त केले. सध्या छोट्या पडद्यावर सुरू असलेल्या सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारताना ती दिसत आहे. आपल्याला विजय आंदळकरविषयी ही माहिती जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा.
आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.